नमस्कार, मी ranjita, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बघतोय cast iron तवा सीझनींग कसा करायचा, बिडाचा तवा तयार कसा करायचा. कास्ट आयरनचा तवा मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केला होता, तो आज घरी आला. हा तवा मला दीड हजार रुपयाला पडला. तवा तर खूप छान दिसतोय. तव्यासोबत एक लाकडी सराटा पण भेटला, सराटा पण छान आहे. तवा तर खूप छान आहे, खूप जड आहे, खूप छान फिनिशिंग आहे. लोकल मार्केटमध्ये असा फिनिशिंगचा तवा नाही मिळत. तवा छान भांड्याच्या साबणाने खसखस घासून घ्यायचा. तवा दोन्ही साईडनी घासून घ्यायचा, खूप चांगल्याने घासून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. नॅपकिननी किंवा कॉटनच्या कपड्याने छान असा पुसून घ्यायचा, दोन्ही साईडनी पुसून घ्यायचा. गॅसवर ठेवायचा, गॅस चालू करायचा. तव्यावर एक ग्लास पाणी टाकायचं आणि पाणी छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. डायरेक्ट फॅक्टरीमधून भांडे आपल्या घरी येत असतात, तर गरम पाण्याने उकळून घ्यायचे भांडे, म्हणजे काही केमिकल असेल तर ते निघून जाते. तव्यावरचं पाणी फेकून द्यायचं. परत कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. तव्यावर दोन टेबलस्पून तेल टाकायचं, पूर्ण तव्यावर पसरवून घ्यायचं. हा तवा इंदस व्हॅली या कंपनीचा आहे आणि हा काही प्रमोशन video नाही आहे. मला खूप दिवसाचा तवा घ्यायचा होता म्हणून मी ऑर्डर केला. तव्यावर दोन बारीक कट करून कांदे टाकायचे, संपूर्ण तव्यावर पसरवून घ्यायचे. मीडियम गॅसवर कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा अशा पद्धतीने भाजून झाला, गॅस बंद करायचा. कांदा संपूर्ण तव्यावर फैलवून द्यायचा आणि चोवीस तासासाठी असाच ठेवून द्यायचा. तव्यावरचे कांदे काढून टाकायचे. तवा छान परत घासून घ्यायचा. बिडाची भांडी खूप वर्षानुवर्ष टिकतात, फक्त त्यांची थोडीशी काळजी घ्यावं लागते. हातामधून जर ती पडली तर ती फुटतात पण. धुवून पुसून घ्यायचा आणि परत गॅसवर ठेवायचा. गॅस चालू करायचा. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं. टिश्यू पेपरनी संपूर्ण तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं. तवा छान गरम करायचा, धूर निघेल इथपर्यंत गरम करायचा. गॅस बंद करायचा. तवा थंड होऊ द्यायचा. परत गॅसवर ठेवायचा. थोडंसं तेल टाकायचं. तेल संपूर्ण तव्यावर पसरवून घ्यायचं आणि परत धूर निघेपर्यंत तवा गरम करून घ्यायचा. ही स्टेप तीन ते चार वेळा करायची, म्हणजे आपला तवा सीझनिंग झालेला आहे. डोसे बनवायचे आपल्याला आता, तर तव्यावर थोडंसं पाणी टाकायचं. तव्यावर पाणी टाकल्यामुळे तव्याचं टेम्परेचर थोडं कमी होते आणि पाणी पुसून घ्यायचं. एक ते दीड चम्मच डोस्याचं बॅटर टाकायचं. तवाभर डोसा पसरवून घ्यायचा. पहिला डोसा खायचा नाही, त्यानंतर बनवलेले डोसे खायचे. तर पूर्ण तवाभर हा डोसा पसरवून घेतला मी. तवा सीझनिंग झाला की नाही आणि अलगद निघतो की नाही डोसा चेक करण्यासाठी डोशावर थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. पहिलाच डोसा आहे पण बघू शकता तुम्ही किती छान असा अलगद निघत आहे.
तव्याला अजिबात चिकटत नाही आहे आणि मस्त असा डोसा झालेला आहे आपला. पूर्ण तवाभर डोसा बनवला पण तरीही अलगद निघाला. मस्त असा आपला तवा सीझनिंग झालेला आहे. अशाच पद्धतीने कुठल्याही कास्ट आयरनच्या तव्याला किंवा कढईला, आप्पे पात्राला सीझनिंग करू शकता. आणि काही डोसे बनवून दाखवते. परत तव्यावर पाण्याचा छिडकावा मारायचा, पुसून घ्यायचा. एक ते दीड चम्मच डोस्याचं पीठ टाकायचं. छान अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा. गॅस लो टू मीडियम ठेवायचा, म्हणजे छान असा कुरकुरीत डोसा तयार होतो. बघू शकता तुम्ही, दुसरा डोसा पण असा अलगद निघत आहे. या तव्यावर तुम्ही सगळ्याच प्रकारचे डोसे बनवू शकता. सॉफ्ट कुरकुरीत डोसे बनवून झाल्यानंतर तवा थंड होऊ द्यायचा, घासून घ्यायचा. खूप जास्त नाही घासायचा आणि साबण नाही लावलं तरी चालेल. अशा पद्धतीने घासून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा. कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचा. पाणी नाही राहिलं पाहिजे. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं. तेल सगळीकडे छान पसरवून घ्यायचं. तव्याला दोन्ही साईडनी छान तेल लावून घ्यायचं. तवा कॅरी बॅगमध्ये ठेवायचा, म्हणजे धूळ वगैरे त्याला लागणार नाही. तेल लावल्यामुळे जंग खाणार नाही. video आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.